हरिओम दोन
मोठ्याने बोल.
हरिओम दोन. मी तुम्हाला गोष्ट शिकवणार आहे. एक छोटासा तळं होतं, त्याच्यात दोन बेडूक राहत होतो. त्यांना दोन खांब दिसले. त्यांनी वेल आणून झोका तयार केला आणि दोघं झोका घ्यायला लागले. आणि काय गंमत झाली, झोका उडू लागला. पटपट बेडकांनी पाण्यात उड्या मारले.
ओके, छान. हां.
My name is Durvesh Natwarlal. मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे. एक छोटासा तळा होता, त्याच्यामध्ये दोन बेडूक राहत होते. एक दिवस त्या बेडकांना दोन खांब दिसले. त्या वेलांचा त्यांनी झोका बनवला. दोघे बेडूक झोक्यावर बसले, झोका घ्यायला लागले. तीच काय गंमत झाली, झोका उडायला लागला. तर त्या बेडकांना कळालं ते झोका नव्हता. त्यांनी पटकन पटकन पाण्यात उडी मारली.
हं, छान.
गोष्टीचं तात्पर्य, कधी संकटाला घाबरायचं नाही.
Very good, nice.
My name is Pratisha Praveen Adamle. एक छोटंसं बेडूक होतं. एक तलाव होतं छोटंसं, त्याच्यात दोन बेडूक राहत होते. त्यांना दोन खांब दिसले. त्यांनी एक एक दोरी आणून त्यांना बांधले आणि ते झोका घेऊ लागले आणि ते हळूहळू उडायला लागले. मग त्यां त्यांना कळालं ते बगळ्याचं झाड आहे, ते तर झाड नाहीये.
खांब नव्हते
खांब ते
तर काय होतं?
काय होतं,
बगळ्याचे.
बगळ्याचे पाय होते.
हं. मग?
मग ते त्यांनी पाण्यात उड्या मारल्या.
छान. आराध्या.
My name is Aaradhya Vaibhav Bhalerao. एक छोटासा तलाव होता, त्याच्यात दोन बेडकं राहत होते.
त्यांना दोन खांब दिसले. त्यांनी वेल आणून त्यांना बांधली. त्यांनी मस्त झोपाळा तयार केला आणि ते झोका घेऊ लागले. अचानक काय गंमत झाली, तो झोपाळा हळूहळू उडायला लागला. त्यांनी टप त्यांच्या लक्षात आलं, तो झोपाळा नाहीये, ते तर बगल्याचे पाय. ते त्यांनी टपाटप पाण्यात उड्या घेत मारल्या.
छान, व्हेरी गुड.
एक तळं होतं छोटंसं, त्याच्यात दोन बेडूक राहत होते. एकदा त्यांना खांब दिसले आणि मग त्यांनी एक वेल आणून त्या खांबांना बांधली आणि त्या खांबांचा त्या वेलीचा शानदार त्यांनी झोका तयार केला. मग ते झोके घेऊ लागले. अचानक काय झालं, झोकाळा ते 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 झोकाळा उडायला लागला. मग त्यांच्या लक्षात आलं, ते खांब नसून एका बगल्याचे पाय होते. मग त्यांनी पटापटा टपाटपा ना पाण्यात उड्या घेतल्या.
छान, व्हेरी गुड. सांग आधी.
शारदा सुरेश शारदा सुरेश शेळके.
मोठ्याने बोल.
दोन बेडूक होते. एका दिवशी काय झालं, त्यांना दोन खांब दिसले. दोन मग वेल आणली, त्या झाडांना वेल बांधली. मग ते झोका घेत राहिले. मग अचानक काय झालं, झोका हळूहळू उड उडत राहिला. मग पटापटा बेडकांनी उड्या मारल्या.
हम्म, छान.